विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी मतदान घेण्यात आले असून शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे त्या अनुषंगाने मूर्तिजापूर मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामार्फत सुरू करण्यात आलेली मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे जिल्ह्यातील अकोट बाळापूर अकोला पश्चिम अकोला पूर्व व मूर्तिजापूर या पाचही मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी मतदान घेण्यात आले असून रिंगणातील सत्तर उमेदवारांचे भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रामध्ये सीलबंद झाले आहे तेवीस नोव्हेंबर रोजी पाचही मतदारसंघात मुख्यालयाच्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या अनुषंगाने पाचही मतदार संघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामार्फत मतमोजणीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे मतमोजणीसाठी मतमोजणी पर्यवेक्षक मतमोजणी सहाय्यक सूक्ष्म निरीक्षक व संबंधित कामासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येक मतदार संघाची मतमोजणी चौदा टेबल वर होणार असून टपाली मतपत्रिकांद्वारे घेण्यात आलेल्या मतदानाची मतमोजणी दहा टेबल वर होणार आहे चौदा टेबल वर मतमोजणी जाईल एकूण अठ्ठावीस फेऱ्या होणार आहे मतमोजणी दरम्यान सर्व परवानगी शिवाय कोणालाही आत सोडण्यात येणार नाही सीआरपीएफ एस तसेच महाराष्ट्र पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे मूर्तिजापूर मतदारसंघाची मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या निदर्शनात शासकीय धान्य गोदाम क्रमांक पाच तहसील कार्यालय परिसर मूर्तीजापूर येथे होणार आहे Uh, सर uh, मतमोजणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे uh, मोठ्या प्रमाणात प्रशासनाच्या वतीने तयारी सुरू आहे काय सांगणार उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आपण ज्या परिसरामध्ये बाहेर उभे आहोत त्या परिसरामध्ये काउंटिंग होणार आहे इथे uh, जो काउंटिंग हॉल आपला तयार झालेला आहे आपल्याला दिसतही असेल की सीआरपीएफ चे अधिकारी त्यानंतर बी एस एसआरपीएफ चे अधिकारी त्याचबरोबर स्टेट पोलीस चे अधिकारी आणि सर्व त्यांचा स्टाफ इथं हजर झालेला आहे इथं थ्री टियर सिक्युरिटी अरेंजमेंट ऑलरेडी झालेली आहे त्यामुळे या भागामध्ये कोणालाही पूर्व शिवाय म्हटल्यापेक्षा अधिकार असल्याशिवाय ऑथॉरिटी असल्याशिवाय इथं प्रवेश मिळणार नाही मी आपल्या माध्यमातून इतरांना सुद्धा एक विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जर आय कार्ड नसेल तर आपण या परिसरामध्ये येऊ नका यामुळे आपल्याला अननेसेसरी कोणाला त्रास व्हायला नको सोबतच मी सांगतो की आपलं जे मतदान आहे हे ईव्हीएम मशीनचं मतदान चौदा टेबलवर होत आहे त्याच्यासाठी टोटल अठ्ठावीस राऊंड होतील आणि सकाळी आठ वाजता पहिले मतदान आपलं मतदान सुरू होईल वाजता आपलं पोस्टल बॅलेट न होईल पोस्टल बॅलेटसाठी सुद्धा आपण दहा टेबल लावलेले आहेत दहा टेबल पैकी दोन टेबल हे जे सर्व्हिस वोटर्स आहेत जे सीमेवर तैनात जवान आहे त्यांचं जे मतदान येणार आहे आपल्याकडे तर त्यांचं सर्व्हिस वोटरचं वोटिंगचं स्कॅनिंग करण्यासाठी आपण दोन टेबल आणि बाकीच्या आठ टेबलवर आपण त्याची मोजणार करणार मोजत करणार आहोत माननीय निवडणूक निरीक्षक हे स्वतः इथं हजर राहणार आहेत त्यांच्या निरीक्षणामध्येच ही मतदान प्रक्रिया होणार आहे आम्ही काउंटिंग एजंट्सना आयडी कार्ड आम्ही दिलेले आहेत ऑलरेडी तथापि एका वेळी एका मतदाराचा एकच काउंटिंग एजंट हा एका टेबलवर उपस्थित राहू शकतो त्याचबरोबर आम्ही उमेदवारांना आणि किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना बसण्याची सुद्धा तिथे व्यवस्था केली आहे संपूर्ण प्रक्रिया ते जवळून बघू शकतात अशा प्रकारे सर्व ही तयारी झालेली आहे आता थोड्या वेळानंतर जी निवडणूक यंत्रणा आहे त्यांचं प्रशिक्षण पण आता इथं होणार आहे आणि अशी अपेक्षा करतो की उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा पूर्ण जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित रिती संपेल बाळासाहेब गणोरकर दिंग ऑपरेशन न्यूज अकोला न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव